अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तो, आपल्या supriya vibes या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी भक्तांचे सहर्ष स्वागत. तुम्हालाही प्रयत्न करून यश मिळत नाही ना, स्वप्न पूर्ण होत नाही ते, मग स्वामींचा हा उपदेश शेवटपर्यंत अवश्य ऐका. हा स्वामी संदेश तुमच्या आयुष्यात खरंच एक आमूलाग्र बदल घडवून आणेल. तुम्हाला एक नवीन आशेचा किरण मिळेल. स्वामींच्याच इच्छेमुळे तुम्ही हा व्हिडिओ ऐकत आहात व हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचला आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता अवश्य बघा. हा स्वामी संदेश तुम्ही जर शेवटपर्यंत ऐकाल तर स्वामींची विशेष अशी कृपा तुमच्यावर होईल. प्रत्येक अंधारानंतर उजेडणारं पहाटेचं प्रकाशमान सत्य म्हणजे आपले स्वामी समर्थ आहे आणि त्या प्रकाशात आपल्याला मार्गदर्शन करतात श्री स्वामी समर्थ. आपलं आयुष्य म्हणजे एक प्रवास आहे. या प्रवासात अनेक अडथळे येतात, अनेक अपयश येतात आणि अनेक परीक्षा सुद्धा येतात. पण प्रत्येक अडचण आपल्याला शिकवते, थांबू नकोस, पुढे चालत राहा. प्रत्येक अडचणीतून काही ना काही शिकण्यासारखं असतंच. अडचणी ती वाईट वेळ कायमची तुमच्या आयुष्यात नसते, ती काहीतरी तुम्हाला शिकवण्यासाठी आलेली असते. ज्या वेळेस तुमच्यावर वाईट वेळ येते त्यावेळेस तुमच्या जवळच्या व्यक्ती कोण आहे, आपले नातेसंबंध, आपले मित्र परिवार यामध्ये खरंच तुमचं जवळचं कोण आहे ही ती वाईट वेळ सांगून जाते. त्यामुळे लक्षात ठेवा, वाईट वेळ आली तर स्वामींचे आभार माना, कारण हीच स्थिती आहे तुम्हाला लोक ओळखण्याची. श्री स्वामी समर्थ नेहमी सांगायचे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही वाक्य केवळ शब्द नाहीत, तर ती आपल्याला आयुष्याचा खरा धडा सांगतात. जेव्हा आत्मविश्वास कमी होतो तेव्हा स्वामींचं नामस्मरण करा. जेव्हा मार्ग चुकतो तेव्हा त्यांच्या कृपेने योग्य दिशा मिळतेच. यशस्वी माणूस तोच जो आपल्या सवयींना बदलतो. रोज थोडं प्रामाणिकपणे काम करणं, चांगल्या विचारांनी दिवसाची सुरुवात करणं, इतरांना मदत करणं, या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या जीवनात मोठा बदल घडवतात. एक स्वामी भक्त रोज असंच म्हणायचा, माझं काही होत नाही, माझी सगळी कामं रखडतात, सगळ्या कामांमध्ये अडथळा निर्माण होतो, कोणतेच काम व्यवस्थित होत नाही, पैसा नाही, कोणत्याच गोष्टीत यश नाही, असं तो रोज वारंवार म्हणायचा. परंतु एक दिवस असंच स्वामींचा एक भक्त त्याला भेटला. स्वामींनीच त्याला पाठवले होते आणि तो त्याला म्हणाला, अरे, तुझ्या मनातली नकारात्मकता सोड. जोपर्यंत तू नकारात्मक विचार करशील तोपर्यंत तुझ्या वाट्याला दुःखच येईल. आणि त्यानंतर त्याला असं वाटलं की तो स्वामी भक्त म्हणजेच साक्षात स्वामीच त्याला हा उपदेश करत आहेत. आणि त्या दिवशी त्याने ठरवलं की उद्यापासून आपण नकारात्मक विचार सोडायचे आणि फक्त सकारात्मक विचार मनात आणायचे. कोणतीही परिस्थिती असो, कोणतीही अडचण असो, परंतु त्याने नकारात्मक विचार केले नाही. स्वामींवर त्याने विश्वास ठेवला आणि नामजप केले, श्रद्धा ठेवली, प्रयत्न केले आणि काही दिवसातच त्याचं आयुष्य बदललं. कारण त्याने नकारात्मकता सोडून दिली आणि श्रद्धा आणि कृती अंगीकारली. आपल्या सर्वांच्याही आयुष्यात हे लागू होतं बरं का. तुम्ही जर देवावर डोळे झाकून विश्वास ठेवला तर कोणत्याच गोष्टी तुम्हाला अपयशी येणार नाही. कारण या ब्रह्मांडाचा एकमेव करता करविता तो परमेश्वर आहे, म्हणजेच आपले स्वामी महाराज आहे. त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक वाईट वेळेचा छाती मोठी करून सामना करा. प्रामाणिकपणे प्रयत्न करा. तुम्हाला कोणतीही अडचण, कोणतेही संकट मोठे वाटणार नाही, कारण आपल्या स्वामी समर्थांकडे या सर्व वाईट नकारात्मक शक्ती, नकारात्मक विचार, अडचणी, संकट हे मुंगीपेक्षाही छोटी आहेत. कधीही हार मानू नका, कारण हार मानणारा कधीच जिंकत नाही आणि जिंकणारा कधी हार मानत नाही. आणि आपले सर्व स्वामी भक्त कधीच हार मानत नाही, कारण आपण सर्वजण स्वामींची लेकरं आहोत. श्री स्वामी समर्थांचा संदेश हाच आहे की धैर्य बाळगा, श्रद्धा ठेवा, सेवा करा, सेवेकरी घडवा आणि कर्म करत राहा. स्वामी भक्तांनो, आजपासून एक ठरवा, अडचणी आल्या की रडायचं नाही, थांबायचं नाही, स्वामींचं नामस्मरण करायचं, आपले प्रामाणिक प्रयत्न सोडायचे नाही आणि हे ध्येय घेऊन पुढे जा. कारण जेथे श्रद्धा आहे तेथे चमत्कार घडतो आणि जेथे विश्वास आहे तेथे आपले स्वामी महाराज आहे. हा आजचा स्वामींचा संदेश तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये अवश्य सांगा. आणि आजपासून मनात ठरवा की कोणत्याही अडचणीत, कोणत्याही वाईट वेळेत तुम्ही नकारात्मक विचार करणार नाही आणि नवीन सुरुवात करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये स्वामींचा आपल्या जय जयकार करा आणि आपल्या supriya vibes या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.